ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी म्हारळकर सामाजिक संस्थेमार्फत शिवजयंती उत्सव सोहळा उत्साहात पार पडला. म्हारळगावच्या मुख्य प्रवेशद्वारसमोर सुंदर असा भव्य देखावा उभारण्यात आला होता. शिवजन्मोत्सव सोहळ्यापूर्वी 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध गायक जगदीश धुळे यांचा शिवगीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यानंतर मी म्हारळकर संस्थेच्या महिला सदस्यांनी शिवपाळणा हा कार्यक्रम पार पाडला. फटाक्यांची नयनरम्य आतिषबाजी ही मनमोहक होती. शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या दिवशी सकाळी मी म्हारळकरचे युवा शिवभक्त हे छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले दुर्गाडी येथे जाऊन शिवज्योत आणण्यात आली. सायंकाळी 5:30 वाजता भव्य शिवमिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक हजारोच्या संख्येने सामील झाले होते. एवढी भव्य मिरवणूक बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांची वेशभूषा मी म्हारळकर सदस्यांनी साकारली होती. त्याचबरोबर रथ, घोडे, लेझीम व महाराजांच्या जयघोषाने म्हारळगाव परिसर दुमदुमून गेला होता. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.